उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ शुक्रवारी फोडला. बारामतीमधील माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये बोलताना अजित पवार यांनी थेट धमकीच दिल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, भाजपलाच मतदान करा असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलंय. बघूया.
तुम्ही काट मारली तर मी सुद्धा काट मारणार.
तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार.
सर्व उमेदवार निवडून दिले तर जे म्हणाल ते देईन.
18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे.
तुमच्या हातात मत, माझ्या हातात निधी.
तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी बारामतीतील मतदारांना ही धमकी दिली आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान न केल्यास, मतदारांनी सहकार्य न केल्यास निधी रोखणार असा इशारा उघडपणे दिलाय.
त्याला सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी
अजित पवारांच्या याच विधानाचा संदर्भ देत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनाच मतदान करा असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी भोरमध्ये केलं.
तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे. पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. मग बघा काय ते.
इथे अजित पवारांचं सरकार असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ना, त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजींना मतदान करायचं की अजितदादांना करायचं, तर सगळे आम्ही ताटात वाटीत आहोत हे मान्य आहे, पण देवेंद्रजींना मतदान करायचं.
अधिकाधिक नगरपंचायत, नगरपालिका जिंकण्यासाठी महायुतीमध्ये जुंपली आहे. अजित पवार अर्थमंत्री असल्यानं निधीचा हवाला देत राष्ट्रवादीला मतदान करण्याबाबत धमकीवजा इशारा देत आहेत, तर भाजपा नेते मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांकडे असल्याचं सांगतायत. त्यामुळे यावरून विरोधकांनी निशाणा साधलाय.
सगळ्या धमक्या देणंच सुरू आहे. निधी देणार नाही, विकास होणार नाही, पैसे तुम्ही बघून घेऊ. मला वाटतं की या सगळ्यामध्ये फेअर निवडणुका होणार का हा खरा प्रश्न आहे. स्वच्छ पारदर्शी निवडणुका होतील का हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता जनता सगळं बघताय.
निधी अजितदादाच्या घरचा नाही, निधी हा जनतेच्या करातून दिला जातो, अजितदादाच्या घरातून नाही दिला जात. हा करातून येतो, घरातून नाही जात. परंतु अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं जनतेस धमकी देत असेल मतासाठी, तर निवडणूक आयोग काय करतं हा माझा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे.
जे अजित पवार बारामतीतील सत्तेसाठी मतदारांना धमकावतात, तेच अजितदादा जालन्यात आपली भाष्य सौम्य करत स्वतःला वाढप्याची उपमा देतात.
आमचा रामोशी समाज असेल, आमचा जोशी समाज असेल, त्यांनी त्या काळामध्ये देखील त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन.
निधीचा हवाला देत वाढप्या ओळखीचा असला की जेवायला पोटभर मिळतं असं मल्लीनाथी करतात.
जसं आपण म्हणतो, जेवायला पंगत बसल्यानंतर वाढपी ओळखीचा असला पाहिजे. वाढप्या ओळखीचा असला की जरा पंक्तीत पोटभर जेवायला मिळतं. तसं आता मी वाढप्या म्हणून तुमच्याकडे आलोय. आता किती जेवायचं, किती काय घ्यायचं ते तुमच्या हातात आहे.
मला हे सगळी वक्तव्य ऐकून अशी तळपायाच्या मस्तकाला जाते. एक तर असा वित्तमंत्री, जर यांना निधी द्यायचं काम माझं आहे, जर तुम्ही आपले 18 आणले तर मी निधी देईन, नाहीतर सगळ्यावर काट मारेन, असा जो व्यक्ती बोलतो त्याला त्या पदावर सुद्धा राहता कामा नये.
खरं तर मतदारांना निधीवरून धमकी देणं हे आचारसंहिता भंग करणार आहे. मात्र अजितदादांवर कारवाई होईल का हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण कवी विंदा करंदीकरांनी म्हटलंय, ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता, याचा लत्ता त्याचे बुक्के, सब घोडे 12%. Bureau report, Pudhari news.